बीड की बिहार? मंडळी, बीड जिल्ह्यातल्या जनतेला एकच प्रश्न पडला आहे, बिहारमध्ये राहतोय की बीड जिल्ह्यामध्ये? मंडळी, मागच्या सहा महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये फार विचित्र घटना पाहायला मिळत आहेत. मंडळी, आताच्या दोन ताज्या घटना म्हणजे एका दिवसात दोन जणांचं अपहरण केलं जातं. एकाकडून दोन कोटीची खंडणी मागितली जाते तर एकाचं अपहरण करून त्याची तीन तासामध्ये हत्या केली जाते. आता या हत्येमागं वाल्मिक कराड यांचा हात आहे असं सांगितलं जात आहे. मंडळी, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे अगदी जवळचे ह्यांचे संबंध आहेत असं देखील सांगितलं जातं. मंडळी, परळीमध्ये कुठलंही काम करायचं असेल तर ते आधी वाल्मिक कराड यांचं परमिशन घ्यावं लागतं तरच पुढचे काम केले जातात. परळीमध्ये पंचवीस वर्षापूर्वीच्या एजन्स्या देखील वाल्मिक कराड यांनी हडप केल्या असे देखील आरोप लावले जातात. तिथे खंडणी वसूल केल्या जातात. वाल्मिक कराड यांनी अफाट गुंड हे पाळून ठेवले आहेत. गुंडांना पैसे देऊन खंडणी गोळा करायच्या असे ते काम करतात असे आरोप केले जातात. मंडळी, परळीमध्ये अजून एक नाव झळकत होतं ते म्हणजे बबन गीते यांचं. बबन गीते हे भविष्यात धनंजय मुंडे यांना वरचढ ठरतील म्हणून त्यांना जाणून बुजून जेलमध्ये टाकलं. याच्या मागे देखील वाल्मिक कराड यांचा हात आहे असं सांगितलं जातं. एका गोळीबार प्रकरणात एका सरपंचाचा खून झाला आणि नाव समोर आलं ते म्हणजे बबन गीते. बबन गीते यांना नंतर जेलमध्ये टाकलं. मंडळी, एका भाषणामध्ये पंकजा मुंडे यांनी सांगून टाकलं होतं, कंबर कसा कोयते बिते घासून ठेवा. आणि त्यांनी अजून एक उदाहरण दिलं ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. त्या म्हणतात, वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळचा आहे, त्याच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पान देखील हलत नाही.
कुठे रे ते? ज्यांच्या ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.
मंडळी, आता तेच वाल्मिक कराड महाराष्ट्रभर चर्चामध्ये आले आहेत. बीड जिल्ह्याचे सर्व राजकीय नेते हे चवताळून उठल्यासारखे जागे झाले आहेत, कारण बीड जिल्ह्यामध्ये एक युवा तरुणाची हत्या झाली आहे. एक समाजसेवक सरपंच यांची हत्या झाली आणि नाव जोडलं गेलं ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. खून होऊन देखील बीड जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा याच्यावरती काहीच ॲक्शन घेत नाही. बीड जिल्ह्यातील पोलीस जेव्हा खून झाला तेव्हा घटनास्थळी दाखल झाले असते तर हा खून झाला नसता अशी देखील चर्चा होत आहे. या पोलिसांच्या मागे कोण होतं हे देखील तपास सुरू आहे. मंडळी, आता वाल्मिक कराड यांचं नाव समोर आल्यावरती जिल्ह्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. तर मंडळी, अशी दहशत माजवणाऱ्या गुंडांना काय केलं पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.